आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर गेल्या दोन ते तीन वर्षापासून मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मा-, यांच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळावे त्यासाठी खूपच मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाले. त्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी सात ते आठ वेळा उपोषण देखील केलं होतं आणि त्यांच्याच लढ्याला यश आलं. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेट लागू केलं. तसेच इतर सातारा असेल, ज औंध संस्थान असेल, कोल्हापूर येथील गॅजेट लागू लागू करण्यासाठी शासनाच्या पातळीवरती खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात आले आणि मराठवाड्यातील म-, सकल मराठा समाजाला कुणबी दाखले देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्यात आलं. आणि त्याच अनुषंगानं खरं तर आपण एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती जर आपण आपली वंशावळ शोधण्यासाठी जर आपण शासकीय कार्यालयात गेलो तरी आपल्या पूर्वजांच्या नोंदी किंवा आपल्या पूर्वजांची नावं देखील आपल्याला माहीत नसतात. त्याच अनुषंगानं आज आपण मोहोळ तालुक्यातील आळेगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी सुभाष जगदीशजी सुभाष जगदीशजी ब्रह्मभाट हे राजस्थानहून आळेगाव या ठिकाणी आले.
सुभाष राजस्थान.
खरं तर ह्यांचं काम आपल्या कमीत कमी तीनशे ते चारशे वर्षापासूनच्या पूर्वजांच्या वंशावळी जोडणं आणि त्यांची नावं हे त्यांच्याकडे रेकॉर्ड उपलब्ध असते. आपण त्यांच्याशी काही गोष्टीवरती चर्चा करणार. दादा नमस्कार, अगोदर आपलं नाव पुन्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव सुभाष जगदीशजी ब्रह्मभट, मुक्काम पोस्ट किशनगड, जिल्हा अजमेर, राजस्थान. आम्ही मराठी समाजांचे कुळगुरू भाट आहे. हे संपूर्ण आमच्याकडे पूर्वजापासून माहिती चालत आलेली अकरा वीस पिढ्यापासून म्हणजे कुळविस्तार लिखाण असतो. प्रत्येक गावाचे जाऊन आम्ही प्रत्येक घरी जाऊन माहिती देता आपले मराठी लोकाला की उनका कुळ क्या है, गोत्र क्या है, कुळदैवत काय, कुठून आले, कस काय आले. पूर्वी पंधरा वीस पिढीपासून आमच्याकडे लिखाण असतो. पूर्वी आमचे आजोबा पंजोबा संजोबा यायचे और पिढीने पिढी जात आम्ही प्रत्येक दस पंधरा वर्षांनी एकदा एक घरी जाताच.
आता सध्या आता आपण ज्या आडेगावामध्ये आहोत, या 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 गावात किती पिढ्यापासूनचे रेकॉर्ड आपल्याकडे नोंद?
नाही, हे आडेगावची म्हणजे की दस पंधरा पंधरा पिढीपासून यांचा लिखाण आहे.
पंधरा पंधरा पिढ्यापासूनचे रेकॉर्ड आपल्याकडे अवेलेबल, वंशावळ.
हा, यांचे पंधरा वंशावळ आहे पंधरा पिढीपासून. और ये आमचे आजोबा पंजोबाने लिहूनच ठेवलेली आहे और इनका पूरा रिकॉर्ड म्हणजे चालू आहे. और अब आगे के जो भी नातू पंतू जो नवीन पिढी जन्माला आले ते नोंद करायला आम्ही आता सध्या गावात आलेले आहे.
आपण या गावात आडेगाव आडेगावसह किती गावोगावी जाता?
गाव म्हणजे सगळे गावे जातात, म्हणजे की पंढरपूर तालुका आहे, मोहोळ तालुक्याचे थोडेफार गाव आहे. आमच्याकडे बी वाटणे असते, मग जसे बारामती तालुका आहे, इंदापूर तालुका आहे, असं तालुक्याप्रमाणेच गाव असते आमच्याकडे. और त्याच्यात म्हणजे की आमची वाटण्या वगैरे असते, कोणाला भावबंधांची जसं शेतींची वाटणी असते तसं आमची वाटणी असते.
तही प्रमाणे ते आता आमच्याकडे इकडचे पेनूरचे वगैरे, मग खंडाळीचे, त्याच्यानंतर आपले तुंगतचे रणदेवी वगैरे, सरकोली का आहे, मग अपने सुस्ते, पाटकुळ वगैरे, ये सब गावा का रिकॉर्ड हमारे पास है. दहेगाव पण.
अ, खरं खरं तर ही परंपरा जी आहे ते आपण पिढ्यानपिढ्या अ, परंपरा जपत आलेली आहे म्हणून एक अ, हे करत आपल्या आ- आता तब्बल आता मगाशी आपण बोलताना सांगितलं की तब्बल चारशे वर्षापासूनच्या वंशावळीच आपल्याकडे आहे.
हा, म्हणजे ते आमची पिढी पिढी ज्या चालत आलेली माहिती आहे दादा. हे संपूर्ण मराठी समाजांचे इतिहास म्हणजे लेख म्हणजे की कुळ वंशावळ भाट आहे. जसे गागा भट आहे ते उस टाइम से भाट परंपरा चालू है. माळी समाज में माळगण आता है. तही प्रमाणे आम्ही मराठा समाजांचे कुळगुरु आहे और प्रत्येक गावात जाऊन म्हणजे माहिती सांगतात सगळ्याला. सगळ्यांचा रेकॉर्ड असतो आमच्याकडे. मग जाऊन आपले यांची कुळ गोत्र वगैरे इनकी माहिती सबको हम देते और बाकी फूल नहीं फुलाची पाकड़ी, जो भी दान दक्षिणा है वो हमारे को देते हैं सब.
अ, आता आ- आ- आता आपण ज्या आडेगावात आहोत, अ, खरं तर ह्या आडेगावला आपण यापूर्वी कधी आला होता आणि य- आणि अ, किती वर्षातून या अ, गावाला आपण भेट देता?
हा. याच्या पूर्वी- म्हणजे प्रत्येक दहा बारा वर्षांनी आम्ही भेट देता. याच्या अगोदर आम्ही दोन हजार अकराला आले होते. अकराच्या अगोदर आमचे आजोबा वगैरे मग ते आले होते. त्याच्या अगोदर आमचे पंजोबा वगैरे. जसं जसं एक पिढी जाते तसं आमच्या चक्कर असतो या भागात. तर तसं आम्ही प्रत्येक म्हणजे की घरी घरी जाऊन माहिती देता. जे घराणं आहे म्हणजे की जसे आज ज्ञानेश्वरीमध्ये गाथा लिहिलेली आहे, रामायणमध्ये आहे, तही प्रमाणे ती मराठी लोकांची कुळ वंशावळ आमच्याकडे जपून आहे, त्या सगळे वंशावळ.
अ, खरं तर हे आपण आपल्या अ, ब- अ, जवळजवळ पंधरा ते सोळा पिढ्यांचं आपल्याकडे अ, वंशावळ असते. आपल्या पूर्वजांची नावं आपल्याला माहीत नसतात आणि ते अ, आणि त्यांची नोंदी आपण याच्यामध्ये अ, करत असतात.
हा.
परंतु हे करण्यासाठी काय शासनाचं आपल्याला काय मानधन वगैरे काय मिळतं?
नहीं नहीं शासनाचा कुछ नहीं है दादा. फक्त जिस घर में जाते हैं, जो प्रत्येक पाटिल वगैरह कोई भी असो ते वो अब आपके घर में जाने के बाद सब देते हैं. दान दक्षिणा घरोघर गेल्यावरच देते हैं. बाकी शासन का कुछ नहीं है और प्रत्येक घरी आम्हाला दान दक्षिणा देतात.
अ, काय अ, शासनाकडून काय अपेक्षा अ, आहे का की बाबा अ, क- कारण आपण पिढ्यान पिढ्यांचा हा वारसा जपण्याचा प्रयत्न करतात, तर शासनाने याला कुठंतरी आपल्याला अ, मदत करावी असं वाटतं का?
नाही, नाही. हा. नहीं, मदद तो मग अब दादा देखो, अब सब गावकरी लोग देते हैं तो अब शासन प्रत्येक माणसं अब आपण शासनाकडून मागणार आहे तो काय देणार आहे? आपले म्हणजे जजमान लोक आहे, मग ते कुशल मंगल राहिले तर तर आम्हालाच भरपूर देतेच. ते कुशल मंगल असले आमची शेतीवाडी म्हणजे आमचे जजमान लोकच असते. जजमान म्हणजे की आमचे जेवढे जे घरी जातात त्यांना आम्ही जजमान म्हणतात.
अ, आपण अ, अ, आता आता हे आता ह्या आपल्या अ, रेकॉर्डमध्ये अ, अ, आडेगाव असेल, पाटकुल असेल, पेनूर असेल, ह्या भागातील लोकांच्या नोंदी आपण करत असतात. ह्या आपण प्रत्यक्ष त्यांच्या घरी जातात?
हा. हा, प्रत्यक्ष त्यांच्या घरी जाऊन मग सगळे सविस्तर माहिती त्यांचे प्रत्येक घरी जाऊन देते आम्ही.
बरं. अ, कोणकोणते रेकॉर्ड आपण याच्यात ठेवतात?
म्हणजे
नाही, याच्यामध्ये नोंदी आपण फक्त वंशावळीच्या करते की आणखी काय करतो?
नहीं, वंशावळ म्हणजे की इनका म्हणजे की जैसे डोंगरे परिवार का कुळ क्या है, गोत्र क्या है, कुळ दैवत काय, कुठून आले, कस काय आले, पुरे म्हणजे दस पंधरा पिढी की मग हे लिखाण आहे. मूळचे माने घराणं होते, मग तिथून मग म्हसवडला राहिले, इंगळाजवाडीला आले, तिथून मग हे आडेगावला आले. असं म्हणजे प्रत्येक गावाचे जसं आडनावांचे टोपण आडनाव भरपूर लोकांचे झाले, तो हे प्रत्येक म्हणजे आमच्याकडे लिखाण असतो सविस्तर की इनका गोत्र क्या है, कुळदैवत काय, कुठून आले, वंश क्या है, ते सगळं लिखाण सांगता आम्ही प्रत्येक घरी जाऊन माहिती देता प्रत्येक माणसाला.
खरं तर दर्शक हो, आपण पाहिलं की आपल्या पूर्वजांच्या अगदी पंधरा ते सोळा व- पिढ्यांचं रेकॉर्ड यांच्याकडे असतं. आपल्यासोबत अ, भाऊ अ, डोंगरे आहेत. आपण त्यांचीच एक वंशावळ आपण आपल्या आपल्या द- दर्शकांना दाखवणार आहोत. खरं तर आपण पाहिलं की आपण आता अ, डोंगरे या कुटुंबांची वंशावळ आपण अ, यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, खरं तर आपण व्हिडिओमध्ये बघू शकता त्यांच्या वंशावळ. आपण त्यां आता त्यां- त्यांनी वाचन करतील ते आपण पाहूया. सांगा.
इकडे घ्या.
नाही नाही, डायरेक्ट बोला.
म्हणजे भिकाजीराव पाटलांचे पुत्र शंकरराव पाटील झाले. शंकररावजी के संपतराव, अनंतराव, अप्पाराव, गोपालराव असे चार भाऊ थे. तो गोपालरावजी का परिवार इधर आडेगाव में आया था. गो म्हणजे कुबेर पाटील. कुबेर पाटलांचे मुलं आनंदराव सदाशिव पाटील झाले और आनंदरावजी के पुत्र नारायण, ज्ञानेश्वर, उत्तरेश्वर असे तीन भाऊ झाले. नारायणरावजी के पुत्र सुबाना, सुबानांचे मुलं नाना और विठोबा. मग नानांचे पु- ब- म्हणजे चार मुलं होते, हरी पाटील, दौलू पाटील, येसाजी और पांडुरंग. मग इनका विस्तार म्हणजे की पांडुरंग पाटलांच्या आले होते. तर पांडुरंग पाटलांचे विस्तारमध्ये तुळशीराम, एक मिनिट, क- पांडुरंग पाटलांचे सखाराम पाटील और तुळशीराम पाटील झाले. सखाराम पाटलांचे मुलं रामकृष्ण पाटील झाले और तुळशीराम पाटलांचे विस्तारमध्ये क इनका विस्तार आया, त्यांचे मुलं तुकाराम पाटील. तुकाराम पाटलांचे घरा मोहनाबाईसाहेब होती, त्यांचे मुलं आपणे दुसरी गोदाबाईसाहेब होती. त्र्यंबकराव पाटील और पार्वतीबाई का विस्तार हुआ. त्र्यंबकरावजी के घरा नरहरी साळुंखेंची कन्या लक्ष्मी ताईसाहेब आपणे त्र्यंबकरावजी को राजारामजी, तुळशीरामजी, कल्याणरावजी, ताऊ डोंगरेंजी, मंगलबाई और उषाबाई का विस्तार हुआ. असं म्हणजे सबकी वंशावळ रहती है.
आपण पाहिलं की सुभाषजी ब्रह्मभट या- यांच्याकडून अ, जे काय आपल्या पूर्वीच्या अ, तेरा, चौदा, पंधरा अ, पिढ्यांचं वंशावळ आणि त्यांची नावं देखील आपण भाऊ डोंगरे यांच्या यांची वंशावळ आपण आता त्यांच्याकडून जाणून घेतली. खरं तर ही अशी जुनी परंपरा आहे. ब्रह्मभाट अ, सुभाषजी ब्रह्मभट हे अ, आतापर्यंत त्यांची परंपरा जपत आली आहेत आणि अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनचा इतिहास थोडक्यात आपल्या अ, पुढच्या पिढीला आपल्या पूर्वजांची नावं माहीत व्हावी आणि अ, त्यांची वंशावळ आपल्याला पुढं भविष्यात अ, मराठा आरक्षण असेल किंवा इतर वंशावळी ज्यावेळेस आपल्या आपल्या कामासाठी लागेल त्यावेळेस त्यां त्यांचा देखील आप या नावाचा आपल्याला नक्कीच भविष्यात अ, विचार होणार आहे.
आपल्यासोबत भाऊ डोंगरे आहेत. भाऊ, लक्षवेध न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर हे सोबाजी ब्रह्मवाट यांनी आपल्या घरी येऊन कोणकोणती माहिती आपल्याला दिली?
आम्हाला पूर्वजांची पुरे पंधरा पिढीची वंशावळ त्याने दिली. मला फक्त माझ्या आजोबा आजोबाच्या पंजोबाचं नाव माहिती होतं.
पंजोबा.
त्याच्यानंतरचं खापर पंजोबा, खापर पंजोबाचा आजोबा, त्यांचं खापर पंजोबा, ही जवळजवळ दहा पंधरा वर वंशावळ मला पिढ्यांची मिळाली.
पिढ्यांची बरं, त्याचा आता उपयोग तुम्हाला कसा आहे?
त्यांचा उपयोग ॲक्च्युली नावच माहिती नव्हती मागच्याची पूर्वजांची, तीच मोठी म फायद्याची गोष्ट आहे.
बरोबर.
त्यांचं कमीत कमी उपयोग होईल ना उपयोग होईल, पण आपल्या वंशावळीत आपले खापर पंजोबा कोण होते, खापर पंजोबाचे वडील कोण होतं, ही माहिती मिळाली भरपूर. आणि एवढं त्याने संग्रह करून ठेवला आहे म्हणजे, आणि ते दहा पंधरा वर्षाला दरवर्षी दहा पंधरा वर्षाला येतात आणि नवीन नोंद करून घेऊन जातात.
आपल्या आपल्यासोबत आडेगावचे विश्वाजी डोंगरे आहेत. आपण त्यांची काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल, हे सोबाजी ब्रह्मभट आपल्या गावी आलेत आणि कशा पद्धतीनं त्यांनी आपल्या वंशावळीची माहिती दिली आपल्याला?
आमच्या गावात सुभाष भट्ट आलेले आहेत. आमच्या गावामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि आमच्या गावात जवळजवळ पन्नास ते अठ्ठावन्न नोंदी डोंगरे कंपनीची निघालेल्या आहेत. त्याचा उपयोग हा ह्या वंशावळी लोकांना कुणबी दाखले काढण्यासाठी ह्याचा उपयोग होणार आहे.
खरं तर आपण पाहिलं की आपल्या दोन तीन चार पिढ्यांचीच नावं माहीत होतात, परंतु तब्बल पंधरा ते सोळा पिढ्यांचं रेकॉर्ड यांच्याकडे आढळते.
अ, हे- हे- आमच्या आमच्या वंशावळीमध्ये हे- ह्यांनी आम्हाला सत जवळजवळ सतरा पिढीचे रेकॉर्ड आम्हाला वंशावळीची नावं पूर्ण लावून दिले. त्याचा उपयोग आम्हाला कुणबी दाखले काढण्यासाठी उपयोग होणार आहे.
खरं तर ही गेल्या तीनशे चारशे वर्षापूर्वीची परंपरा आहेत आणि आपण त्यांचं जर दप्तर बघितलं तर त्यांनी <clears throat> त्यांचा कागद असेल, त्यांनी जे रेकॉर्ड ठेवले त्या बाबतीत आपण काय सांगा?
ह्यांचं जे रेकॉर्ड आहे ते ह्यांचा जे कागद जे आहे तो अ, लिखाण्याचा तो फ्रान्स कंपनीचा आहे, फ्रान्स फ्रान्स देशातून आलेला आहे आणि ह्यांचं रेकॉर्ड जे आहे सगळं ते मोडीलिपी मोडीलिपीत लिहिलेले आहेत. आणि ह्यांचे आमच्या गावामध्ये पहिले अकरा वर्षापूर्वी आज अ, वडील आलेले होते, त्याच्या आधी आजोबा आलेले होते, ह्याच्या आधी पंजोबा आलेले होते. असे हे परंपरेने आमच्या गावातले वंशावळीचे हे लि लि- लि- लिखाण करतात.
आपल्या पाठीमागील पिढ्यांची नावं आपल्याला माहीत नव्हती, परंतु ते माहीत झाल्यानंतर काय नेमकं काय वाटले, काय प्रतिक्रिया काय?
आ- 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 हे- ह्यांनी जे आमचे सतरा पिढीचे रेकॉर्ड आहेत हे आम्हाला फक्त मला वाटतं जास्तीत जास्त आमचे पंजोबापर्यंत म- आम्हाला नावं माहिती होती, पण हे आल्यानंतर ह्यांनी आम्हाला देवाक सांगितलं, गोत्र सांगितलं, तुम्ही कुठल्या वंशावळीमधले वंशावळीमधले आहेत, तुमचं तुम्ही आम्ही जवळजवळ श्रीकृष्ण वंशावळीमधले आहेत आणि ह्याने ह्यांनी आम्हाला गोत्र नक अं, देवक आपण परत आमचे पहिले जे आडनाव होतं ते आडनावाची आम्हाला माहिती करून दिली. आम्ही कुठून मसोडवरून आलो, मसोडवरून परत इंग्रजवाडीला गेलो, इंग्रजवाडीनंतर परत आडेगावला आलो. इंग्रजवाडीला असताना आमचं माने आडनाव होतं आणि ते आडेगावला आल्यानंतर डोंगरे आडनाव झालेलं आहे. माने आणि डोंगरे आम्ही एकच एकच एकाच वंशावळीमधले आहेत.
पाठीमागच्या पिढ्यांची दहा पंधरा वर्ष नावं बघून आनंद झाला आपल्याला.
खूप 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 आनंद झाला आणि आम्हाला खूप खूप ह्यांच्यापासून माहिती मिळाली वंशावळीच्या बाबतीत. आमच्या जवळजवळ सोळा सतरा पिढीची आम्हाला नावं माहीत झाली.
तर हे होते विश्वजित डोंगरे. अ, यांनी अ, खरं तर सुभाषजी ब्रह्मभट हे आपल्या गावात आले आणि त्यांनी योग्य प्रकारे आपल्या जवळजवळ सोळा सतरा पिढ्यांची नावं त्यांना दिली. खरं तर त्यांचा त्यांना येणाऱ्या काळात अ, खरं त्यांना उपयोग अ, होणार आहे. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.